नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. लाडकी बहीण योजना असू दे, आयुष्यमान कार्ड असू दे किंवा अन्य सरकारच्या सगळ्या योजना या जनतेच्या घरापर्यंत, दारापर्यंत, जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी सुनील वाडकर हे नेहमीच सक्रिय असतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणात समाजकार्य या निमित्तानं होत आहे. पक्ष एकीकडं या प्रभागात मजबूत करताना सरकारी योजना जनतेपर्यंत पोहोचवल्या त्यांनी. त्यामुळे जेव्हा 25 वर्षात जनतेचा सेवक म्हणून धडपडणारा कार्यकर्ता म्हणून, अतिशय सर्वसामान्य कार्यकर्ता पण जनतेसाठी वेळ देणारा, अहोरात्र उपलब्ध असणारा, हाकेला ओ देणारा कार्यकर्ता म्हणून सुनील वाडकर यांनी आपली ओळख तयार केली आहे. खरं तर खासदार धनंजय महाडिक असू दे, उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील, आमदार अमल महाडिक, माजी आमदार महादेवराव महाडिक या सगळ्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात निधी त्यांनी या प्रभागात उपलब्ध करून दिलेला आहे. जवळजवळ 22 कोटीपेक्षा अधिक निधी सुनील वाडकर यांनी आपल्या प्रयत्नाने पाठपुरावा करत या भागात खर्च करून दिलेला आहे. त्यामुळे अनेक रस्ते, गटर, ड्रेनेज या भागातली कामं मोठ्या प्रमाणात झाली. समता कॉलनी असते ते हस्तिनापूर नगर, म्हाडा कॉलनी, दत्तोबा शिंदे नगर, सुर्वे नगर, प्रथमेश नगर अशा भागात त्यांनी मोठ्या प्रमाणात रस्ते केलेले आहेत. 92 लाख रुपये मंजूर केले ते राधानगरी ते कळंबा या रस्त्यावर. याशिवाय आणखी 80 लाखाचा निधी मंजूर झाला आहे. अनेक सांस्कृतिक हॉल त्यांनी बांधलेले आहेत, ज्याचा वापर अतिशय चांगला सुरू आहे. निवृत्तासाठी 4 विरंगुळा केंद्र त्यांनी बांधलेले आहेत, आणखी काहींचे काम सुरू आहेत. ओपन जिम 3 बांधले, आणखी काही ओपन जिम मंजुरी आहेत. रंकाळा ते फुलेवाडी रस्ता अतिशय खराब झाला होता, त्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी त्यांनी आणलेला आहे. म्हणजे 17 कोटीचा निधी या भागासाठी मंजूर केला आहे. काही रस्त्याला 1.5 कोटीचा निधी मंजूर झाला. जो महत्त्वाचा रस्ता वाशी नाका ते कळंबा नाका, तो महत्त्वाचा रस्ता होता, तो रस्ता आता पूर्णतः मार्गावर आहे. म्हणजे आमदार आणि खासदार यांच्याबरोबर पाठपुरावा करत भागाचा विकास व्हावा, भागातल्या समस्या सुटाव्यात यासाठी सुनील वाडकर यांचा प्रयत्न नेहमीच असतो. त्यामुळं काम करणारा कार्यकर्ता म्हणून या प्रभागात त्यांची ओळख आहे आणि याच कामाच्या जोरावर सुनील वाडकर हे भाजपच्या वतीनं मैदानात उतरणार आहेत. कोल्हापूर महापालिकेच्या या निवडणुकीत काम बोलतंय, त्यामुळं आता पाठपुरावा करून त्यांनी काम दाखवले, आता जनता त्यांच्या पाठीशी राहणार हे नक्की आहे.